नमस्कार मित्रांनो, देवमाणूसमधला अध्याय सत्तावीस ऑक्टोबर भागामध्ये आर्यासमोर आला गोपाळचा खरा चेहरा, तो कसा, चला तर बघूया. तर आर्याला फसवण्यासाठी गोपाळने लालीबद्दल बरंच काही सांगितलेलं असतं, पण नेमके लाली आणि आर्या भेटतात आणि लाली आग्रहाने आर्याला घरी घेऊन जाते. नरू आजी विचारते, कोण ग तू, कुणाची, तुझ्या घरी कोण कोण असते? आर्या म्हणते, आजी मी आणि माझा भाऊ. फुलाबाई विचारते, काय काम करतो तुझा भाऊ? आर्या म्हणते, पोलीस आहे. आता एकदम सगळेच घाबरतात. आजी विचारते, पोलीस? आर्या म्हणते, हो, इन्स्पेक्टर मार्तंड जामकर. तेवढ्यात आप्पा येतात आणि म्हणतात, जामकर तुझा भाऊ आहे? आर्या म्हणते, हो. नरू आजी म्हणते, ए लाले, तिच्यासाठी चहा ठेवायच. लाली म्हणते, होय ठेवते हा आजी. आर्या म्हणते, लाली मी पण येते. किचनमध्ये लाली चहा करत असते आणि आर्या ती चौकशी आणि विचारते, तुमचं लग्न कसं झालं? लाली म्हणते, आमचं लग्न म्हणजे एक व्यवहारच होता. आर्या म्हणते, व्यवहार? लाली म्हणते, नाही म्हणजे लहानपणीपासनं मी यांच्यावर लई प्रेम करायची. आता आर्या विचार करते, गोपाळजींनी मला वेगळंच सांगितलं होतं, ही तर त्यांच्यावर खूप प्रेम करते. लाली आता गोपाळबद्दल भरभरून बोलत असते. आर्या आता चहा घेते, सगळ्यांचा निरोप घेऊन बाहेर पडते. तेवढ्यात गोपाळ येतो आणि म्हणतो, आर्याजी तुम्ही इथे? पण आर्या रागाने बघते आणि निघून जाते. गोपाळ पाठमोरी तिला बघत असतो आणि मनात म्हणतो, या लालीने ते आर्याला काय सांगितलं असणार, ती लईच रागात गेली. असं झालं तर माझ्या सगळ्या प्लॅनवर पाणी फिरणार. ह्या दोघींना पण आताच भेटायचं होतं. इकडे जामकर आणि सदा कसून चौकशी करत असतात. गोपाळ आत जातो आणि लालीला विचारतो, काय म्हणत होते आर्या? लाली म्हणते, असंच काही नाही, आमच्या बायकांच्या गप्पा होत्या, पण ते आर्याताई आहे ना खूप चांगले आहेत. गोपाळ म्हणतो, लाली तुम्हाला सगळेच लोकं चांगले वाटतात, कारण तुम्ही मनाने खूप चांगले आहात, पण तसं नाही आहे. हे आर्याचा भाऊ तो मार्तंड जामकर, तो फार विक्षिप्त माणूस आहे, उठसूट कुणावरही संशय घेतो आणि त्याला कळलं ना की आर्या आपल्या घरी येते आणि तुझी मैत्रीण आहे, तर तो तुझा पण पिछा पकडणार. लाली म्हणते, का माझा का पिछा पकडणार, मी काही केलं आहे वे? गोपाळ म्हणतो, लाली तुम्हाला कसं काही कळत नाही, अहो ह्या पोलिसांपासनं चार हात दूरच राहायला पाहिजे. यांना कोणी सापडलं नाही की ते चांगल्या माणसाला अडकवतात आणि आपली केस कुठल्या कुठं नेऊन घालतात. स्वतःचं नाव करण्यासाठी हे लोक काहीही करू शकतात. लाली म्हणते, बरं जाऊ द्या, तुम्ही तोंड हातपाय धुवा, मी जेवायला वाढते. गोपाळ आता गोड आवाजात म्हणतो, हो. आपाला त्या बाईने सांगितल्यापासनं त्यांना काही चैन पडत नाही. ते मनात म्हणतात, जमिनीत सोनं तसं असन तर खांदायलाच पाहिजे. ते आता कुदळ घेतात आणि मागच्या दारी जातात. पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.